मी आता बंद केलंय, वापरत नाही, पित नाही, मला माचीस लागेल.
काय?
आता पित नाही म्हणलं, माचीस लागेल. आनंदकारी कार्याचे मांगल्याम स्वस्ति ब्रुवन्ति जनाः डोळ्यांना पाणी लावा. अपवित्र पवित्र वा सर्वास्थान भाग्यम सर्वं आचमन तीनदा पाणी प्यायचं आहे. केशवा नमः स्वाहा, नारायण नमः स्वाहा, माधवा नमः स्वाहा, गोविंदा नमः, विष्णवे नमः, मधुसूदना नमः, त्रिविक्रमा नमः, वामना नमः. हातामध्ये फुल आहे, हातामध्ये फुल धरून ठेवा. समुखाचे दंतच्या कपिलोपजकर्णका लंबू अश्वंती पादुम्र केतुना दक्षो पार्थ हात वाचका नामाने पडे शृणुयादवि विद्यार्देवाय संग्राम शुक्लांबरधरं देवां शशिवर्णं चतुर्भुजं प्रशान्ते अवखण्डश्वासरे श्रीगणाधिपति नमः. सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणत्र्यंबके गौरी राजा येषामिति वर्षामूर्धस्थो जनार्दन त्रियोगेश्वर कृष्ण पार्थ धनुर्धरा तत्यापूर्वी ध्रुवानंतर मम सर्वेषाब्द कार्यसूत्रेण श्री भुवनेश्वरा देवादिसिद्ध ब्रह्मशासनार्दना विनायक ध्रुवाण ब्रह्मविष्णु महेश्वरा सरस्वती स्मरणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्धये धर्म कार्यार्थ सिद्धये. इथे वाहून द्या. श्रीमन महागण गणपती नमा नमस्कार करा. स्थैर्य आयु आरोग्य मम यह गृहमध्ये प्रतिवार्षिक कार्तिक शुक्ल पक्षे पूर्णमासी चतुर्दशा तिथो निमित्तेन श्री तुलसी नारायण विष्णू नारायण विवाह पूजन अहम करिष्ये. पाणी सोडून द्यायचंय, पाणी सोडून द्या. गणपतीला नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय कोटी सर्व निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सुवदा गणपती नमः. पुष्पदां समर्पयामि. नाना परमदेवाय अष्टपुष्पार्थे स्थानं समर्पयामि. नमो नमः. अक्षतपुष्पं संतमय्यम. दिव्याला नमस्कार करा, दिव्याची प्रार्थना करा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमस्ते तेल दीपानमा दीपानमा नमस्कारं करोमि. तेल दीपते स्थापन पूजनां सुप्रसादात् पुष्पं संतमय्यम अस्तु. कृष्णाची मूर्ती ताटात ठेवायची. त्या मूर्तीवरती अर्धा चमचा पाणी, अर्धा चमचा दूध, परत पाणी, पुन्हा दूध वाहत राहायचंय. ओम गण गणपती नमा, ओम विष्णवे नमा बोलत राहायचं. जायते सर्वं तिष्ठते सर्वं प्रतितं ब्राह्मणो निर्वातं गतवासदानकं गुणद्रयता तं देहद्रयता तं कालद्रयता तं मूलाचक्रस्पकां मास्तमिष्टसमुद्रसमुद्रसमाग्निस्तवायुस्तं सूर्यास्तं चन्द्रमास्तं वृक्षवणसमानप्रतवातारुद्धम् एतद् नमस्तस्लम्बोदराय विघ्नाश्रेषु श्रीवरदमूर्ति नमो नमः. ओम स्वस्ति न इंद्रोदस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्येण स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु पयाहं पृथिव्यां पयोदा पयस्पति प्रतीक्षा सन्तमय्यम्.
विष्णुराज विष्णु श्री विष्णवास्तवा अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता आदित्यवर्ण देवता। ओम सद्गुरु प्रभु नाति भवाम देवानम ज्येष्ठानम रुद्राम नमः अग्रभ्यो घोर घोर तरभ्यः सुरसुरभ्यः तत्पुरुषाद्महे महादेवादिमहे प्रचोदयात्। ओम देवो शांतिरुगुं शांति पृथिवी शांतिरापा शांतिरकुदय शांति वनस्पती शांति शांति सुशांतिर्भवतु। चांगलं पाणी प्रसादात पुष्पं समर्पयामि। नाना परिमल देवाय सुविद्यां प्रसादाति हरिप्रियाचे मांगल्या स्वस्ति ब्रुवन्तुना। हरिद्रा कुंकुमार्थे हळदी कुंकुम समर्पयामि। याला वस्त्रासारखं पाठीमागे असं ठेवायचे देवाच्या. सर्व भूषाद सुमेलो जाणमध्ये वस्त्रार्थ वस्त्र खाली ठेवा, ठेवा खाली तिथं वस्त्रार्थ इथंच बरोबर. वस्त्रार्थ वस्त्रम समर्पयामि. वस्त्र स्थापनार्थे हार घालायचा. शेवंतिका बकुल पंकज पाटलाब्जे कुंद्र साल पुष्पे तुलसीदल मालतेबी त्वाम पुष्पमालाम जगद पुष्पमालाम समर्पयामि. पुष्प वाहिल्यानंतर परत पुष्प घालायचे, फुल व्हायचं परत. पुष्पद्वाराम दर्शांच्या पुष्पाम करिष्य भूतत्वा फुल व्हायचे. पुष्पार्थ पुष्पम समर्पयामि. नमस्कारार्थे नमस्कारं करोमि. हात जोडून प्रार्थना करा. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. शांता भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पक्षीमक्षराः स्थिररङ्गै तुष्टवागुं सुभद्रे महि देव इतङ्गदायु स्वस्तिन इन्द्रो तत्रवाः स्वस्तिनो स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु. नमो देव्यै महादेव्यै शिवासमान रुद्राय नेता प्रणतास्मतां. थोडंसं दूध व्हायचं अर्धा चमचा तांब्या खाली घे घ्या. त्या माझ्याकडे तांब्या जायचं दूध टाका अर्धा चमचा. पयच्च मे रसंच मे घृतंच मे मधुच मे सरिदाच मे पंचामृतार्थे पुन्हा चांगलं पाणी दोनदा व्हायचं. शुद्ध जलस्थानं शुद्ध अक्षरं समर्पयामि. शुद्ध स्थानं समर्पयामि. शुद्धवाला मणिवाला शुद्ध अक्षरं शुद्ध स्थानं समर्पयामि. शुद्ध स्थान संतमय्यम वस्तु द्या. खाली ठेवा तांब्या. त्यांच्यावरती हळदी कुंकू व्हायचं. समुद्रमदना जाता जगदा आनंद कायका हरिप्रियाचे मांगल्या स्वस्तिमृवंत्रा हरिद्रा कुंकुमं समर्पयामि. तिकडे लक्ष द्या, एक जण तिकडे लक्ष द्या. हरिद्रा स्थापनं संतमय्यम हळदी कुंकू व्हायला अक्षराचे तांदूळ आहेत का? तांदूळ ताटात अक्षदा वा, अक्षदा व्हायला त्या ताटमध्ये द्या. व्हायचं आहे. फुलं आहेत तिथे, फुलं वा, फुलं वा, ती वेणी घाला, गजरा घाला. शेवंतिका पुक्रपंक पाटलाक्षे पुत्र पुष्पार्थ पुष्पम समर्पयामि. नाना परमदेवाय दे. हरिद्रा देवता स्थापनं संतमय्यमस्तु. नाना परमेश्वर सर्व संतमय्यमस्तु. हे जे आहे वरती ठेवून द्यायचं. झाडाच्या मध्ये ठेवा, दोन्ही ठेवा. शेवंतिका बकुल मंगल पाटलाब्जे कुंद्र साल पुष्प तुलसी मालते वित्वां पुष्पमाल पडणार नाही ना? पडले पडेल पडेल.
नाही पडणार.
मालां जगदीर दोन्ही हात करा.
दोन्ही हात, दोन्ही हात थांबा. समुद्रमदना जाता जगदानंद कारिका हरिप्रियाचे मांगल्य ब्रुवंतुना या ब्रुवंतुना. ठेवून खाली ठेवून द्या. लावा, तुळशी लावायला खाली ठेवा, ठेवा दे, ठेवा दे, ठेवून द्या. तर नारळावरती हळदी कुंकू वा सावकाश दिवाणून तिथे नारळावरती हळदी कुंकू वाहून द्या. समुद्रमदना जाता जगदानंद कारिका हरिप्रियाचे मांगल्या स्वस्ति मृवंतुना. पुष्प ठेवून द्या. पुष्पार्थ पुष्प नारळ पुष्प पुष्पार्थ पुष्पम समर्पयामी. हात जोडून श्री तुळशीची प्रार्थना करा. तुळशी शिवे पापा अनुपूर्ण नारायण प्रिये प्रतिश तुळशी दलाने तुळशी पत्राने तुळशी सहित तुळशी माते नमो नमः. हार घालावा. शेवंतिका बकुलमंगल पाटलाब्जे पुंद्रसाल पुष्पे तुलसी दला मालती पुष्पां पुष्पमालां जगद पुष्पार्थ पुष्पं समर्पयामि. हात जोडून प्रार्थना करायची आहे. ऐगिरी नंदिनी नंदत मेदिनी विश्वविनोदिनी दान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मृडां विनायकमं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरो ओदरं ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम. तुळशी विवाह सावधान. मोठे द्वंद पाये पैंजण घागरे ऋणजनो प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्या सदा मंगलम. शुभलग्न सावधान. मालाकार परस्परे करगळा घालोनी गोपांगणा गाते नाचते पाती अवघिया एका जगाची वना सोन्याचे मणी ओविले बुधगुणे गोऱ्या कानना पासूचे पदस्थळे स्पर्मणा श्रीदेवकी नंदना तुळशी विवाह सावधान. आले लग्न घटे समे पडवरा घेऊन या वागरा गृहोत्के मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावे उभे वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम. तुळशी विवाह सावधान. लग्नाची लग्न कळशी लग्न सावधान. विघ्नेश्वर विघ्न विदूरकारी निर्विघ्न कार्य सकलार्थ सिद्धी. विघ्नेश्वर विघ्नेश पूजो वधूवराभ्यां शुभं ददातु सावधान. विघ्नेश्वराय वरदाश्रप्रियाय लंबोदराय सकलादिष्टाय नागाननाय तृतीयार्थे भूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते सावधान. तदेव लग्नं सुरं तदेव ताराबलं ग्रामदेवता शुभचिंतन सावधान. आतिया समीप सावधान. आतिया सन्न सावधान. जय लग्न घंटा शब्द शुभ लग्न
सावधान.
ताट दे, ताट दे, असं लावायचं.
सावधान सावधान केलं. फटाके फटाके. दादा, दक्षिणा दिली.
घेतला घेतला घेतला. चला, जय.
बाहेर बाहेर.